शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी नागपुरात जोरदार आंदोलन सुरू आहे. कधी नव्हे ते सर्व शेतकरी नेते एका मंचावर येऊन सरकारला धारेवर धरत आहेत. दरम्यान कर्जमाफी घेतल्याशिवाय आम्ही हलणार नाही असे गाठ बांधून आलेल्या शेतकऱ्यांची कैफियत मांडण्याचा प्रयत्न आणि त्यामागची आर्थिक, सामाजिक आणि राजकीय कारणे याचं विश्लेषण आपण या व्हिडिओत करणार आहोत. नमस्कार, मी दिनेश, तुम्ही पाहताय maharashtra katta. मराठा आरक्षणाच्या मागणीला सगळ्यात जास्त पाठिंबा मराठवाड्यातूनच का मिळाला? आत्ता सुरू असलेलं शेतकरी आंदोलन विदर्भातल्या शेतकऱ्यांनी सगळ्यात जास्त का उचलून धरलंय? प्रत्येक मोठ्या आंदोलनामागे तिथल्या सामाजिक आर्थिक घटकांचा परिणाम होत असतो. महाराष्ट्राच्या सर्व विभागांमधील हे दोन विभाग मराठवाडा आणि विदर्भ सर्वात जास्त मागासलेले आहेत. त्यातही शेतकऱ्याची अवस्था सर्वात जास्त बिकट आहे. या बिकट परिस्थितीतून मार्ग काढण्यासाठीचीच ही धडपड. तसा तर देशातलाच शेतकरी मोठ्या अडचणीत आहे, पण विदर्भाचा विचार केला तर प्रामुख्याने घेतली जाणारी पिके म्हणजेच सोयाबीन आणि कापूस. सरकारने यंदा सोयाबीनला प्रति क्विंटल पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये हमीभाव जाहीर केलाय, पण सध्या हमीभाव खरेदी केंद्रेच सुरू करण्यात आलेली नाहीत असं शेतकरी सांगतायत. सध्या सोयाबीनला जो भाव मिळतोय तो साडेतीन हजार ते तीन हजार आठशे रुपये आहे. म्हणजेच एका क्विंटल मागे पंधराशे रुपये तोटा शेतकऱ्याला सहन करावा लागत आहे. कापसाचा हमीभाव आठ हजार एकशे दहा रुपये आहे आणि मिळणारा भाव सात हजार रुपयाच्या आसपास, म्हणजे इथंही प्रति क्विंटल एक हजार रुपयांनी शेतकरी तोट्यात आहे. शेतकरी नेते रविकांत तुपकर सांगतात, एकेकाळी सोयाबीनच्या एका क्विंटलचा भाव हा एक तोळा सोन्या इतका होता, आता तो दहा पट पंधरा पट कमी आहे. निर्यात बंदी उठवा आणि आयात थांबवा, योग्य तो भाव आपोआप मिळेल. सरकारच्या या चुकीच्या धोरणांमुळेच शेतकरी कर्जबाजारी झालाय आणि म्हणूनच कर्जमुक्ती हा शेतकऱ्याचा हक्क आहे. आम्ही भीक मागायला आलो नाही. जे सोयाबीनचं तेच कापसाचं. त्यामुळे शेतकऱ्यांचा हा आक्रोश नागपूरमध्ये बाहेर पडतोय. त्याच्या शेतीमालाला योग्य भाव मिळाला तर तो कर्जमाफी मागणार नाही आणि सर्वात महत्त्वाचं, त्याने ती मागितली नव्हतीच. महायुती सरकारने सत्ता कायम राहावी यासाठी आपल्या जाहीरनाम्यात, जाहीर भाषणांमध्ये ती दिली होती. काही महिन्यांपूर्वी पत्रकारांच्या प्रश्नांवर बोलताना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणाले, यावर्षी पाऊस मुबलक झालेला आहे, त्यामुळे अशात कर्जमाफी करण्यापेक्षा पुढील काळात जेव्हा दुष्काळासारखी परिस्थिती उद्भवेल त्यावेळी ती करणं जास्त फायद्याचं राहील. पण पुढच्या दोन महिन्यात ओला दुष्काळ पडला, शेतकऱ्याचं कधी नव्हे तेवढं नुकसान झालं. अशा वेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणत आहेत की शेतकऱ्याच्या हातात पैसे देणं जास्त महत्त्वाचं आहे, ते आम्ही देत आहोत, कर्जमाफी करणार आहोत, पण त्यावर समिती स्थापन केली आहे, ते अभ्यास करत आहे, भविष्यात करू.
याला काय म्हणायचं? आज जर कर्जमाफी झाली तर नवीन कर्ज उभा करून शेतकऱ्याच्या हातात पैसा येणार नाही का? एवढं साधं गणित मागच्या जवळपास अकरा वर्ष सलग सत्तेत असणाऱ्या नेत्याला का समजत नसेल की मग ते समजून घ्यायचंच नाही? नागपूरमध्ये सुरू असलेल्या या आंदोलनात शेतकरी नेते एकत्र आहेत, ही खूप कौतुकाची बाब आहे. बच्चू कडूंसोबत राजू शेट्टी, अजित नवले, रविकांत तुपकर आहेत आणि इतरही नेते आहेत. या नेत्यांवर कितीही राजकारणाचा आरोप झाला तरी ते जे मागण्या करत आहेत त्या शेतकऱ्यांच्या मागण्या आहेत, त्यामध्ये अजिबात गैर नाही. शेतकरी शेतकरी म्हणून एकत्र येऊ शकत नाही, शेतकरी शेतकरी म्हणून मतदान करत नाहीत, हा समज पुन्हा एकदा या आंदोलनाने तोडला आहे. नैसर्गिक आपत्ती आणि शासनाची शेती विरोधी धोरणं यामुळे राज्यात दररोज आठ शेतकरी आत्महत्या करतायत. यंदाच्या अतिवृष्टीमुळे लाखो शेतकरी त्यांच्यावरील पीक कर्ज फेडू शकणार नाही अशी स्थिती आहे. अशा वेळी कर्जमाफीची हीच योग्य वेळ असल्याचं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. सरकार मात्र याकडे कानाडोळा करतंय. सरकारकडे पैसा नाही म्हणून कर्जमाफी केली जात नाही असा एक युक्तिवाद केला जातोय. मग हे गणित तुम्हाला निवडणुकांच्या आधी कळलं नव्हतं का? लाडकी बहीण योजना सुद्धा तुम्ही कर्ज काढून रेटत आहात, त्याला तर वर्षाला चव्वेचाळीस हजार कोटी रुपये खर्च होत असल्याचं समोर आलंय. त्यापेक्षा निम्म्या पॅकेजमध्ये होणारी कर्जमाफी पाच वर्षात एकदा करायला काय हरकत आहे? की मग शेतकरी आपलं काहीही करू शकत नाही हे पाशवी बहुमत घेतलेल्या सरकारला वाटतंय का? काल शेतकरी नेते रविकांत तुपकर आंदोलनात शेतकऱ्यांना संबोधित करताना म्हणाले, या देशात शेतकऱ्यापेक्षा जास्त बहुमत कुणाकडेच नाही हे विसरू नका. दरम्यान जरांगे पाटलांनीही आंदोलनस्थळी भेट दिलेली आहे. सोबतच बच्चू कडू हे राज्य सरकारसोबत बैठकीसाठी मुंबईकडे रवाना झालेले आहेत. या आंदोलनाचं फलित काय होतं हे पाहण्यासारखं असेल. मंडळी, तुमचं या आंदोलनावर, शेतकऱ्यांच्या मागण्यांवर आणि राज्य सरकारच्या भूमिकेवर काय मत आहे कमेंटमध्ये सांगा. आणि सर्वसामान्य शेतकऱ्याचा आवाज बुलंद करण्यासाठी व्हिडिओ सर्वांना शेअर करून Maharashtra Kattaला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.